मित्रांनो, या जेवाय बघा. आज हो ही वांग्याचा बेत आहे आज पिन आणि बाजरीची भाकरी आहे. उशीर झाला हो, काय करायचं आहे. सकाळ धरणं ही कामं वड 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 करायची, पोटाला अनपिन नाही बघा. आज 1 वाजली जेवायला. सकाळचं जेवण एक, चहा तर पेत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे या.
तुला काय चाललंय?
ऊन तर मांदाळ पडायला लागलं या, उन्हातच बसलोय बघा जेवायला. पूनम पिन जेवली नाही. आणि जेवायचं तुला आणि येऊ इथं ये, इथं ये माझ्यापाशी ये, ये इथं बसायला ये, ये आणलो ये ये आले का? ओके ये. आणि रुसलंय बघा ये ना. पूनम पिन जेवली ना आज, कणकणी आली आहे तिला पिन. ये बाय ये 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 येतो ये ये शाना ये ये चल. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? आज जकड तकड गेली सगळी कामाला बघा. कॅमेरा तर आहे पण आमचा कोण नाही इथं. इथं लावलाय बादलीवर, आम्ही बादलीवर ठेवलाय बघा. बादलीचं खालचं बुड असतंय का, बादली उलटी पालती घातली आणि त्या बुडात ठेवलाय मोबाईल बघा. कसं ऊन लागतंय चपा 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 लागतंय ना तुला. पुन्हा माझ कुचामले बघा. मांदाळ ऊन लागतंय वरनं. आणावं म्हणतोय दोन चार काट्या आणि कोपाटा जवायस करावं. आणि काय करतोय आणि आणि हो चाकडी घेऊन ये आणि आणतो का दुकानात ना त्या? जा.
गवार देऊ.
वाढ कर. बस. गवारी घेतली आहे बघा होय. रानातलं असं जेवण मित्रांनो. हिरवार पडलं बरं वाटतं, बरं लय बेकार ऊन पडलंय राव. आणि टकोरा घाल काय तर लागा. या चॉकलेट आणतो जाऊन, आणू चॉकलेट आणतो जाऊन तो त्या घरनं दुकानात आणतो का? जा आणतो का? का आपण दोघं जाऊया? हं? बस मग खाली बस. चालेल चालेल, झोप येते माझ्या सावलीला झोप. बस. बापू पण जेवाय बसलाय आमच्यासोबत. माझ्या सावलीला या. हं? असं या इकडं. असं ऊन लागतंय लेकराला हो. आईन माळाला सावली कुठनं असायची आता इथं? सावली करावं म्हणतोय, ऊन बळकट व्हायला लागलंय आता. बापू पोट भरून जेवा. जिंदगीत पहिल्यांदाच एवढी आमची अपघात चालली असेल बघा जिंदगीत.
बघा ही भाकरी सकाळची येते बरं मऊ सुद्धा येते, ताईने डब्यात घालून ठेवली होत्या. अनु अनु तुला काय खायचं? चॉकलेट नाही का तुला? जाऊ दुकानात बरं का आपण. पूनम म्हणजे कसं झालं, कणकणी आले तिला, त्यात कामाला गेलती अजून सकाळ धरणं, आता जेवाय सुटली आहे.
झाली सुट्टी, जेवायची सुट्टी झाली.
हं? सुट्टी झाली का?
सकाळपासून जेवण नाही, 8ला गेलेले एकला.
मग लवकर गेलती का?
8ला.
का? तुमच्याकडे आहे का मित्रांनो ऊन आबाळाचं? आमच्याकडे लय पडलंय बघा ऊन, बेकार ऊन आहे. न्यायला लागते दवाखान्यात कुठं तर पूनमला बघा.
मग आता
हा जर हिन मांदाळ बाहेर पडलाय, कणकणी आली, अंगाव किती दिवस काढतील. तर मित्रांनो या जेवला नसला तर जेवा या सगळीजण. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.